गुलमीर खान मित्र मंडळ आयोजित पीपीएल क्रिकेट चषकचे ईदगाह मैदानात माजी सभापती गुलमीर खान यांच्या हस्ते उद्घाटन. गुलमीर खान मित्र मंडळाच्या वतीने परभणी शहरातील ईदगाह मैदान येथे परभणी प्रीमियर लीग दोन हजार चोवीस क्रिकेट चषक स्पर्धाचे आयोजन करण्यात आले असून आज शनिवार अठ्ठावीस सप्टेंबर रोजी पीपीएल क्रिकेट चषकचे महापालिका माजी सभापती गुलमीर खान यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी जाबाज खान, बाबर खान, फैजान खान, इरफान खान, सय्यद खिजर, किरण चौधरी, अदनान खान, मकसूद कोचडीकर, नदीम खान, अली खान, फेरोज कुरेशी आदी मान्यवर उपस्थित होते. परभणी प्रीमियर लीग दोन हजार चोवीस क्रिकेट स्पर्धेत परभणी तालुक्यातील चौदा संघांनी क्रिकेट संघाने सहभाग घेतला आहे. या स्पर्धेतील प्रथम पारितोषिक एकवीस हजार रोख आणि स्मृतिचिन्ह, दुसरे बक्षीस अकरा हजार रोख आणि स्मृतिचिन्ह, तसेच उत्कृष्ट खेळाडू यांना अनेक बक्षीस ठेवण्यात आली आहे. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी गुलमीर खान मित्र मंडळाचे पदाधिकारी परिश्रम घेत आहे.